नमस्कार, मी डॉक्टर सौ स्वाती राहुल चक्करवार, संस्कृत संस्कृती संवर्धन देवाची आळंदी यांच्यातर्फे घेण्यात येणाऱ्या पंचम राज्यस्तरीय श्लोक पठण व स्पष्ट उच्चारण या स्पर्धेकरिता मी पंचम गटातून भाग घेतलेला आहे. त्याकरिता मी माझे दोन श्लोक सादर करणार आहे. माझे दोन्ही श्लोक हे नारी या विषयावरील आहे. माझा पहिला श्लोक आहे, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः यत्रैतास्तु न पूज्यन्ते सर्वस्तत्राफला क्रिया। याचाच अर्थ असा आहे की जेथे स्त्रियांची पूजा केल्या जात नाही किंवा स्त्रीला मान दिला जात नाही तिथे कुठलेही कार्य निष्फळ असते आणि जेथे स्त्रियांची पूजा केल्या जाते व स्त्रियांना मान सन्मान दिला जातो तिथे देवतेचा वास असतो किंवा देवता रममाण होतात. हजारो वर्षांपूर्वी असलेल्या वैदिक सभ्यतेचे हे अतिशय उत्कृष्ट असे उदाहरण आहे. तेव्हाच्या काळापासूनच आपल्या संस्कृतीमध्ये स्त्रियांना मानसन्मान देण्याचे दर्शविले आहे आणि कुठलेही कार्य हे स्त्रीशिवाय पूर्ण होत नाही असे सांगितले आहे. आणि स्त्री आपण बघतो आपल्या सामान्य आयुष्यात सुद्धा अगदी पुरुषाचे असो किंवा स्त्रीचे आयुष्य असो, पण अगदी जन्मापासून तर मृत्यूपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये स्त्री ही महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडते. अगदी जन्मापासूनच आई, त्यानंतर बहीण, पत्नी, मुलगी, सून ह्या सर्व रूपामध्ये स्त्रीने सर्वांचे एखाद्या पुरुषाचे आणि स्त्रीचे आयुष्य हे व्यापलेले आहे. म्हणजे स्त्रीशिवाय आपले आयुष्य पूर्ण होतच नाही. त्या काळी वेदांमध्ये दिलेल्या अभ्यासानुसार स्त्रिया ह्या वेदांमध्ये अतिशय पारंगत होत्या व वेद शिकत होत्या व शिकवितही होत्या. त्या काळी वेदांमध्ये 404 ऋषींचा उल्लेख केला गेलेला आहे. त्यामध्ये 30 स्त्रिया ह्या ऋषी स्त्रिया होत्या. हा श्लोक मनुस्मृतीतून घेतलेला आहे. त्यानंतर माझा दुसरा श्लोक आहे, या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्य नमो नमः। याचाच अर्थ असा की सर्व प्राणीमात्रांमध्ये जगतांमध्ये बुद्धीच्या रूपामध्ये विराजमान असलेल्या देवीला तिला नमस्कार, तिला नमस्कार व पुन्हा पुन्हा नमस्कार. हा श्लोक देवी महात्म्य अध्याय क्रमांक 5 मधून घेतलेला आहे. देवी महात्म्य हे अतिशय एक सुंदर असे देवीची महाशक्तीचे वर्णन करणारा मार्कंडेय पुराणाचा भाग आहे. मार्कंडेय पुराणामध्ये तीन देवी त्रिदेवींचा उल्लेख केला गेलेला आहे, सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती. दुर्गा हे पार्वतीचे रूप आहे, म्हणूनच आपण नवरात्रामध्ये दुर्गा देवीची महाशक्तीची पूजा करत असतो. देवीचे आपण सरस्वती, लक्ष्मी, दुर्गा, महादुर्गा यामध्ये या अतिशय अशा सुंदर अशा रूपांमध्ये आपण तिची नियमितपणे पूजा करतो आणि तिचे स्तवन गात असतो. हा श्लोक देवी महात्म्यामधून घेतलेला एक श्लोक आहे आणि असे मानले जाते की माता भगवती देवीला हा श्लोक अतिशय प्रिय आहे आणि या श्लोकाचे नित्यनेमाने जो पठण करेल आणि मनन करेल त्यावर देवीची कृपा सदैव बनून राहील. असा हा महान असा श्लोक देवी महात्म्यामधून घेतलेला आहे. नमस्कार, धन्यवाद.